लोकसभेतल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आमच्या एकतीस ठिकाणी विजय झाला. भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी लोकांनी नाकारलं. अनेक कारण आहेत. भ्रष्टाचार हे एक मोठं कारण आहे. भ्रष्टाचाराची तुम्ही महापालिकेतली उदाहरणं दिली. मी महाराष्ट्राच्या विधानसभेत सरकारवर अनेक खात्यात भ्रष्टाचाराचे आरोप केले, एकाही आरोपाला मंत्र्याला उत्तर देता आलेलं नाही. मी साधं उदाहरण तुम्हाला देईन. दोन रस्ते लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी या सरकारने एक टेंडर काढलं, सहा कॉरिडॉरचे रस्ते केले, टेंडरमध्ये कामं देण्याची प्रक्रिया केली. आज एक टेंडर तिकडं जालन्यापासून नांदेडपर्यंत अकरा हजार कोटीचं टेंडर, लोएस्ट माणूस आलाय चौदा पंधरा हजार कोटी रुपयाला, म्हणजे टेंडरच्या पेक्षा चार हजार कोटी जास्त. एक अलिबाग पासून वसई विरार पर्यंतचा कॉरिडॉर, एलिव्हेटेड कॉरिडॉर, वीस हजार कोटी एस्टिमेटेड कॉस्ट, टेंडर जातंय सव्वीस हजार कोटीला. पहिल्या रस्त्याला त्र्याऐंशी कोटी रुपये किलोमीटरला आणि दुसऱ्या रस्त्याला दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये किलोमीटरला खर्च आहे. चांद्रयान चंद्रावर गेलं होतं, तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटर लांब आहे चंद्र आपल्यापासून. त्या चांद्रयानाच्या मोहिमेलाही सहाशे कोटी रुपयेच खर्च आला. या बहादरांनी विरार पासून अलिबाग पर्यंतचा जो कॉरिडॉर आहे शहाण्णव किलोमीटरचा, त्याला दोनशे त्र्याहत्तर कोटी एका किलोमीटरला खर्च करायची तयारी दाखवली. सिस्टीम लक्षात करून घ्या. निरंकुश सत्ता आहे. समोर विधानसभेत विरोधी पक्षांची संख्या कमी आहे. पाहिजे त्या गोष्टी व्यवस्थित प्लॅन करून महाराष्ट्रात भ्रष्टाचार करण्याचं काम महाराष्ट्र सरकारकडून होतंय. असे अनेक उदाहरणं मी पुढच्या काळात तुम्हाला देईन, ज्यामुळं महाराष्ट्रामध्ये किती भ्रष्टाचार माजलेला आहे, कसे पैसे काढण्याचं काम चाललंय हे तुम्हाला कळायला लागेल.